हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारा चमचमीत झणझणीत मसाला पाव. तर आता पावसाळा सुरू झाला आहे. आपण नेहमीच कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी असे बनवत असतो, पण वेगळं काहीतरी आणि एकदम झणझणीत चटपटीत यम्मी खायचं असेल तर नक्कीच हा तुम्ही मसाला पाव बनवू शकतात. बनवायला अतिशय सोपा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा मसाला पाव बनवायला किती सोपा आहे आणि खायला एकदम यम्मी लागतो. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ आपण बनवायला सुरुवात करूया. शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी दोन शिमला मिरची घेतली आहेत, अतिशय बारीक कापून घ्यायचे आहेत आणि मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवले तर दोन पळी तेल टाकून घ्यायचे. सर्वात अगोदर याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. तर शिमला मिरचीपेक्षा कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि कांद्याच्या प्रमाणापेक्षा टोमॅटो आपण जास्त वापरणार आहोत, म्हणजे एकदम मसाला आपला चमचमीत झणझणीत बनणार आहे. तर इथे एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता आपण हे सर्व परतून घेऊयात. तर कांद्याचा थोडा कच्चेपणा जाईपर्यंत आणि आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून घेऊयात आपण. तर दोन मिनिटभर आपण हा कांदा चांगला परतवून घेतला आहे, हे पहा. आता आपण याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊयात. तर शिमला मिरचीसुद्धा सर्व टाकून घेतली आहे. आता आपण शिमला मिरचीसुद्धा या कांद्यामध्ये चांगली परतवून घेऊयात. तर आधीमध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, त्यावेळेससुद्धा तुम्ही असा हा झटपट नाश्ता म्हणून बनवू शकता. तर इथे मी मोठे मोठे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा चांगला याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये शिजवलेला बटाटासुद्धा टाकू शकतात. तर सगळं हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, म्हणजे भाज्या पटकन शिजल्या जातील आणि टोमॅटोसुद्धा चांगला वितळला जाईल. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक मिनिटभर या भाज्या चांगल्या वाफवून घेऊयात. तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे पटकन भाज्या शिजल्या जातात. तर एक दीड मिनिटांनी छान या भाज्या मऊ झालेल्या आहेत. परत एकदा आपण या भाज्या मिक्स करून घेऊयात. कमी गॅसवरती झाकण ठेवून ही भाजी झाकली की पटकन वाफवली जाते आणि भाज्या मऊ होण्यास मदत होते पटकन. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर पाव चमचा हळद टाकून घेतली, मोठा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आणि छोटा एक चमचा गरम मसाला टाकलाय.
आता आपण याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकूयात आणि सगळ्यात शेवटी मोठा एक चमचा म्हणजे आपण कांदे पोहे खातो तो चमचा भरून पावभाजी मसाला टाकायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. पावभाजी मसाल्यामुळे मसाला पावला जबरदस्त टेस्ट येते. तर चांगले मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेत आणि उलटण्याने असे मॅश करायचे. हे पहा, म्हणजे भाज्या चांगले एकजीव होतात. तुम्ही मॅशरने भाजी मॅश करायच्या मॅशरने बारीक करून घेतला तरीही चालेल. आता इथे आपण भाज्या चांगल्या बारीक करून घेतलेत, सर्व मसालेसुद्धा यात चांगले मिक्स करून घेतलेत. आता अगदी थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर दोन ते तीन चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी दोन ते तीन चमचेच पाणी टाकायचं. तरी ते पाहू शकतात अगदी रसरशीत असा मसाला पावचा मसाला तयार झालेला आहे. तर आपण थोडंसं पाणी टाकले, भाज्या मसाले सगळं चांगलं एकजीव होण्यासाठी एक मिनिटभर हे झाकून ठेवूयात आणि याला एक मिनिटभर चांगली वाफ काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात एकदम चमचमीत झणझणीत असा आपला मसाला पावचा मसाला तयार झाला आहे. अगदी जबरदस्त घमघमाट सुटलेला आहे घरभर. मुलं विचारतायत की मम्मी काय बनवतेस, तर एवढा भारी हा मसाला पाव होतो. तर चांगल्या भाज्या एकजीव होईपर्यंत बारीक करून घेतलेत. कलरही खूप छान आलाय, एकदम मस्त असं याचं टेक्स्चर झालेलं आहे. तर इथे आपली मसाला पावची भाजी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर परफेक्ट अशी आपली इथे मसाला पावची भाजी तयार झाली आहे. आता आपण ही भाजी साईडला ठेवून देऊयात आणि मसाला पाव बनवण्याची तयारी करूयात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतले, पाव चमचा लाल मिर्च पावडर टाकली आहे आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर तुम्ही तेलाऐवजी तूप, बटर काही वापरू शकतात. आता हे थोडंसं आपण पॅनला पसरवून घेऊयात, जेणेकरून पावाला चांगला हा मसाला लागला जाईल. तर गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपण हा मसाला पाव करून घेणार आहोत. आता याच्यावरती आपण हे दोन पाव मी असे कापून घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात आणि हलक्या हाताने हे सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरवून घेऊयात, म्हणजे मसाला सर्व बाजूने चांगला याला लागला जाईल. आता आपण हा पाव सरळ करून घेऊयात. तर सर्व मसाले व्यवस्थित याला लागले गेलेत, हे पहा एकदम परफेक्ट. तर खालच्या साईडने सुद्धा थोडासा पाव आपण गरम करून घेऊयात आणि याच्यावरती आता भाजी ठेवून घेऊयात.
तर दोन्ही पावावरती सोबतच मी इथे भाजी ठेवून घेते. तुम्ही एक एक पावसुद्धा बनवू शकतात, पण असं केलं तर एका वेळेस दोन पाव पटकन तयार होतात. तर तुमच्या मुलांना किती भाजी आवडते, किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये भाजीचं स्टफिंग करा आणि हा पाव बंद करून घ्या. हवं तर तुम्ही याच्यामध्ये चीजही किसून भाजीवरती टाकू शकतात. तर आता आपण पावाला वरूनसुद्धा थोडासा मसाला लावून घेऊयात. मसाला पाव आहे तर अर्थातच मसाला हा भरपूर असा लावायला हवा. तर वरच्या साईडला सुद्धा मी थोडासा इथे मसाला लावून घेतला आहे, म्हणजे बघितल्या बघितल्यास मसाला पाव खावासा वाटावा. तर खालची साईडसुद्धा पावाची छान आपण फ्राय करून घेते. कलरही अतिशय सुरेख आलेला आहे. तर एकदम कमी वेळेमध्ये आणि घरामध्ये असलेल्या साहित्यात आपण झटपट असा मसाला पाव बनवलेला आहे. तर हे पहा, अगदी आयत्या वेळी भूक लागली तर तुम्ही असा झटपट हा मसाला पाव बनवू शकतात. तर सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात. वा वा वा, काय जबरदस्त दिसतोय आपला मसाला पाव. तर आता आपण हा मसाला पाव प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं कमेंटमध्ये सांगा. घ्या मग हे तुमच्यासाठी मसाला पाव. तर अगदी झटपट असा आपला मसाला पाव तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.